भाग 5. सावी शो संपवते आणि साजनला न भेटताच निघून जाते. साजन बाहेर येतो. चित्रा, सावी कुठे आहे? सर, ती तर गेली, तुम्हाला नाही सांगितलं? त्याला बोलायला काहीच सुचत नाही. तो पुन्हा केबिनमध्ये निघून जातो. सावी यार, what's wrong with you? मी माझी बेस्ट बडी तर नाही गमावून बसलो ना? काय करू मी? पण एक नक्की करेन, तुला तुझा वेळ आणि तुझी स्पेस नक्की देईन. सावी ऑफिसला येते. रघु, कॉफी. हे घ्या तुमची कॉफी. Thanks यार, खूपच गरज होती. बरं, सर आहेत ना केबिनमध्ये? हो. ओके. तशीच उठते. मी येऊ? Yes please. Good morning sir. Good morning. तो जास्त काही रिप्लाय देत नाही. कसं झालं कालचं शूट? हे काल विचारणं उत्तम झालं असतं. सर? What sir? जे वाटलं ते बोललो. प्रत्येकाचं बरोबर, ज्याला जे वाटतं ते बोलून रिकामा होतो. समोरच्याला काय त्रास होतो याचं कोणाला देणं घेणं नसतं. जाते मी. सावी! तो जोरात ओरडतो. सॉरी, पण आपण नंतर बोलू. उगाच मी तुम्हाला काहीतरी बोलेन आणि वाद नको खरंच. Sit, okay? तो लॅपटॉप बंद करतो. कोणी काही बोललं तरी तुला कुठे काही फरक पडतो? You are a smart girl. तुझ्या कोशात जगणारी. कधीतरी तोडावे पाश स्वतःचे, सगळं द्यावं झोकून, बघ कसं वाटेल. आणि पर्सनल प्रोफेशनल लाईफ एक करण्याची गल्लत करतीये तू. तू खरंच छान अरेंजमेंट करते. गुड वर्क यार. तिच्या चेहऱ्यावर काहीच प्रतिक्रिया नसते. सावी, काय झालंय? सावी सांग. सर, मी निघू प्लीज? ती उठून जाऊ लागते. तो चिडून तिच्याजवळ येतो. तुझा प्रॉब्लेम काय आहे ग? तुला समजून घेतोय तर तू सरळ उठून चालली आहेस. काय चाललंय तुझ्या मनात? बोल तरी. त्याचा आवाज चढतो आणि तिचा हात घट्ट पकडतो. Satya, you hurting me, please सोड. Miss Savi, you hurting me, कळलं? मी माझं काम सोडून तुझ्या मागे मागे नाही करत बसणार, ओके? सत्या प्लीज, खूप दुखतंय. तिच्या त्या डोळ्यातल्या पाण्याने त्याचा राग शांत होतो. त्याची पकड सुटते. तिच्या हातावर लाल निशाण उमटतात. So sorry Savi. तिच्या डोळ्यातलं पाणी टपकन खाली पडतं. त्याच्या हृदयात खोल कुठेतरी दुखल्यासारखं होतं. तुम्ही कोणी समजून घेऊ नका. मी एक माणूस आहे. प्रत्येक जण विसरतं. तूही तसाच आहे. ती रागाने दार आपटून निघून जाते.
आरजे सावी, मला तुझ्यासारखं का नाही जगता येत? एकदम मोकळं, उंच उडणं, सतत आनंदात राहणं. सावी मूड बाजूला ठेवून कामाला सुरुवात करते, पण सत्या मात्र डिस्टर्ब होतो. काय करतोय मी? किती डिस्टर्ब आहे ती. मी तिला समजून घेण्याऐवजी माझाच राग काढला तिच्यावर. इतकं कसं वाहवत गेलो? रागामध्ये खरंच तिचा विचार नाही केला. तिच्या हाताचा दंड किती लाल झाला होता. माझ्यामुळे किती हर्ट झाली. सत्या, हे काय करून बसलास? आत्ताच भेटलीये ती तुला. तिला नाही माहीत तू आणि तुझा स्वभाव. का असं वागलास? तो ड्रॉवर मधून क्रीम काढतो. तिच्या केबिनमध्ये जातो. सावी, तो तिच्या समोर येऊन आवाज देतो. आता अजून काय? काही नाही. तो तिच्या समोर खुर्चीवर बसतो. तिचा शर्ट थोडा वर करून तिच्या दुखऱ्या दंडाला क्रीम लावतो. त्यावर हळूवार फुंकर मारतो. तिची नजर त्याच्यावर असते. त्याची नजर हळूच तिच्या नजरेत एक होते. ती नजर खाली घेते. Sorry sir. काय? तू सॉरी का बरं? काही नाही, असंच. मी नाही बोलणार तुला सॉरी. माझी चूक नव्हती, ओके? ती फक्त स्माइल देते. बर चल, एक क्लायंट मीटिंग आहे, तुलाही यावं लागेल. चल. मी यायला हवंय का? हो नक्कीच. तो आणि ती लगेच निघतात. त्याला आणि तिला दोघांना खरंच कळत नाही काय बोलावं. दोघं फक्त एकमेकांना ओळख म्हणून स्माइल देत असतात. तो सरळ गाडी खडकवासलापाशी थांबवतो. इथे कुठे? तू उतर तरी. तो त्याचा ब्लेझर काढतो, हात फोल्ड करतो. ती बाहेर उभीच असते. चल, कुठे? इथे कुठे? का आलोय? इथे थोडी क्लायंट येतील. अगं माझी आई, तुझ्यासाठी आलोय. तुझा मूड नव्हता ना ठीक, त्यामुळे घेऊन आलोय. तो तिचा हात धरून चालू लागतो. चल शूज काढ. तोही त्याचे शूज काढतो. तो थोडी पॅन्ट वर करतो. तीही तसंच करते. तो सरळ पाण्याच्या कडेला असणाऱ्या दगडावर बसतो. तीही त्याच्या शेजारच्या दगडावर बसते. दोघे तसेच शांत बसून राहतात. तो तिला थोडा वेळ काहीच बोलत नाही. Thanks sir. Savi, please call me Satya. Thanks Satya, खरंच खूप छान वाटतंय. या पाण्यासारखं मनही शांत झालंय माझं. Thank you so much. पुन्हा शांतता. सावी, पाणी असंच असतं, नेहमीच शांत करतं, कधी पिऊन तर कधी समोर बघून. मी बऱ्याच वेळा येतो इकडे, वाटेल तेव्हा, कधी आनंदात, कधी मूड चेंजसाठी. ही माझी स्वतःची अशी एक पर्सनल जागा, कोणाला माहीत नसणारी. तो तिच्याकडे बघून एक कटाक्ष टाकतो. थांब एक मिनिट.
तो उठून जातो. किती वेगळा आहे हा. मी उगाच चुकीचं समजले त्याला. हे घे. Wow, sweet corn, my favourite. माहितीये. ते कसं काय? अशी कोणी व्यक्ती नसेल ज्याला कॉर्न आवडत नसेल. तो हसतो. यार, अफलातून लागतंय. ती त्याला आज पहिल्यांदाच इतक्या जवळून पाहत असते. लेमन कलर शर्ट, एका हातात ब्रँडेड वॉच आणि एकात Salman style bracelet, clean shave, brownish केस, त्यावर मंद असा त्याचा बॉडी परफ्यूम. ती त्याला बघत राहते. ही एकच जागा असेल. मी इथे कधी आले नाही, कारण मला शांत ठिकाण आवडतात आणि सतत गर्दी मला नाही आवडत. मला हेही माहितीये म्हणून आणलं. आता हे कसं माहिती? तुझ्या डोळ्यात समजलं. तुला शांतता हवी होती. तुझी चिडचिड, तगमग कळत होती माझ्या मनाला, म्हणून तर इकडे आणलं ना तुला. Thanks यार सत्या. फ्रेंड्स? हे काय, कॉलेजमध्ये आहोत का? मी बॉस आहे तुझा. So what? Okay. तिच्या हातात हात देऊन दोघं एका मैत्रीच्या नात्याला सुरुवात करतात. तिच्या त्या हातांच्या मऊ स्पर्शाने त्याच्या भारदस्त हाताला फुलाच्या स्पर्शासमान भास होतो. दोघं पुन्हा बराच वेळ बसतात. आता तरी सांगशील मला काय झालंय? नको ना काही विचारू, मला नाही जमत पटकन मनातलं सांगणं. ठीक आहे. तुझ्या आयुष्यात कोणी आहे? Someone special? तिच्या त्या हम्मनं तो शांत होतो. त्याच्या मनाला तो आवरू लागतो तिच्या मागे पळण्यापासून. तो मध्येच तिच्याकडे बघून स्माईल देत असतो. दोघं थोडं थोडं बोलत राहतात. सत्या, चहा प्यावासा वाटतोय. ओके मॅडम, बंदा आपकी खिदमत में हाजीर होता है. त्याच्या त्या वाक्यावर तिचं दिलखुलास हसणं. तिला असं बघून तो अजूनच तिच्याकडे ओढला जातो. तो तिला चहा देतो. स्वतःही प्यायला घेताना गडबडीत गरम चहा त्याच्या हातावर पडतो. त्याच्या तोंडून नकळतच आई निघते. ती तिचा कप बाजूला ठेवते. काय तू लहान आहेस का तू? कळत नाही चहा गरम आहे? ती रुमाल काढून पुसून घेते. त्यावर हळूच फुंकर घालते. त्याला त्यातही छानच वाटतं. आता मला चहा? माझा देव, चालेल तुला? मी घेऊन येते. चालेल, थोडा अजून पी तू. ती फक्त हसते. तिच्या ओठांनी स्पर्श केलेल्या चहाला त्याला काही वेगळीच चव लागते. सत्या पुन्हा तिला शांत बसू देतो, तिच्याकडे एक टक बघत. तिला कल्पना नसलेली ती आत्ताही त्या शांत पाण्याला बघत बसते. तिच्या अशांत मनाला सत्या आणि पाणी शांत करते.